Bhadgaon ग्रामीण रुग्णालय सध्या व्हेंटिलेटरवर असल्याचे चित्र आहे. रुग्णांवर उपचार करण्यासाठी उभारलेलं हे रुग्णालय आज उपचाराच्या प्रतीक्षेत दिसत आहे. दिनांक 2 जुलै रोजी आम्ही भडगावकर या सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या एका धक्कादायक दृश्यानं खळबळ उडवून दिली. ग्रामीण रुग्णालयाच्या ऑपरेशन थिएटरच्या छतातून पाणी थेट ऑपरेशन थिएटरच्या आतमध्ये पडत असल्याचं स्पष्ट दिसत होतं. ही गंभीर परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी आज दिनांक 3 जुलै रोजी शिवसेना शिंदे गटाचे जळगाव लोकसभा युवासेना जिल्हाध्यक्ष व कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक लखीचंद पाटील यांनी आज पाहणी केली असता पेशंट ज्या जनरल वार्डमध्ये असतो तेथील सर्व खिडक्या ह्या तुटलेल्या अवस्थेत आहेत. त्याच्या आजूबाजूला गवत वाढलेले असून त्यातून विषारी प्राणी तुटलेल्या खिडकीतून प्रवेश करू शकतो. प्रसूतीगृह, ऑपरेशन विभाग, संडास बाथरूम ही सुद्धा ढोरगटापेक्षाही दर्जाहीन व दुर्गंधयुक्त आढळून आले. ही केवळ आरोग्याच्या दृष्टीने धोकादायक नाही, तर वैद्यकीय क्षेत्राच्या नैतिकतेवर प्रश्न निर्माण करणारा विषय आहे. या विषयावर आमदार किशोरआप्पा पाटील यांच्याशी रुग्णालयाचा विषय व नवीन मंजूर उपजिल्हा आरोग्य केंद्र याच्या हालचाली गतिमान करण्यासाठी त्या विषयावर प्रत्यक्ष भेटून विषय मार्गी लावण्याचा प्रयत्न करू, असे लखीचंद पाटील यांनी सांगितले. तसेच वैद्यकीय अधिकारी पंकज जाधव हे मेडिकल रजेवर असल्याने वैद्यकीय अधिकारी विजय मुंडे हे जळगावला मिटिंगला असल्याचे सांगत सदर रुग्णालयासंबंधी सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हाधिकारी कार्यालय यांना वेळोवेळी पत्रव्यवहार केले असल्याचे दूरध्वनीवरून Train Live Newsशी बोलताना सांगितले.
नमस्कार, मी आज भडगावकर या नात्याने मला सोशल मीडियावर जेव्हा माहीत पडलं की भडगाव सिव्हिलमध्ये स्लॅब गळतो आहे, घाणीचं साम्राज्य झालं आहे, इथं पाणी करत असताना इथं इतकी बेकार परिस्थिती आहे भडगावच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये की जे जनरल वार्ड आहे, जे ऑपरेशन थिएटर आहे, त्या ऑपरेशन थिएटरमध्ये इतका घाण वास येत होता, तिथं ऑपरेशन काय, तिथं साधा माणूससुद्धा जाऊ शकत नाही, अशा परिस्थितीची भडगाव सिव्हिलची अवस्था झालेली आहे. आणि त्याच्यानंतर जे ऑपरेशन थिएटर आहे त्याच्यामध्ये गळती चालू आहे आणि आजूबाजूला इतका घाण वास येतो, तिथं ते डॉक्टर कसं काय ऑपरेशन करत असतील, माझा डॉक्टरांना प्रश्न आहे. आणि हे जे डॉक्टर आता आलेले आहे, विजय मुंडे काय ते, त्यांच्या ते आल्यापासून इथं ते 15 दिवस इथं राहता, 15 दिवस नाशिकला राहता, नेमकं ते ड्युटी कोणत्या पद्धतीने करता? आता आज आला असताना आज बी ते गैरहजर आहे, कुठं मिटिंगला गेलेले आहे म्हणे. आणि ते जे गरजू पेशंट आहे त्यांच्याशी बी एकदम या भयानक म्हणजे भाषेमध्ये उत्तर देता. आणि राहिलेला हा प्रश्न आपला घाणीचा, हे आता तुम्ही पाहू शकता जनरल वार्डाच्या बाजूला इतकी घाण आहे की तिथं माणूस काय, तिथं सारे म्हणजे जिथं आलेला माणूस तो तिथं जर जनावर आलं तर त्याला दुसरा हे होऊन जाईल. त्याच्यामुळे मी आप्पासाहेबांना एक विनंती करणार आहे की आपण लवकरात लवकर या गोष्टीकडे लक्ष द्यावं. मी आप्पासाहेबांशी बोललो, आता आप्पासाहेब अधिवेशनामध्ये, आप्पासाहेब तिथून आल्यावर हे डॉक्टरांशी संबंधित अधिकाऱ्यांशी बोलून हा पुढचा निर्णय लावतील. आणि झाला स्लॅब गळतीचा विषय, आप्पासाहेबांच्या माध्यमातून आता उपजिल्हा रुग्णालय मंजूर झालेलं आहे, त्याचं काम चालू आहे, पण अजून प्रगतीपथावर चालू होईल असं आप्पासाहेबांना विनंती करतो. आणि भडगावकर या नात्याने हे जे घाणीचं साम्राज्य आहे, हे डॉक्टरांना माझा आता तुमच्या माध्यमातून इशारा आहे की 8 दिवसात जर हे घाणीचं साम्राज्य इथून गेलं नाही तर 8 दिवसानंतर डॉक्टर आणि मी आहे, मग डॉक्टरांना सांगेल मी की काय राहतं असं, कारण की इथं जे पेशंट येतात ते इतके घाणीमध्ये राहू शकत नाही. आणि इतकी घाण तुम्ही पाहताय आता व्हिडिओमध्ये तुम्ही दाखवू शकता की किती घाण आहे इथं. या घाणीमध्ये पेशंट काय, चांगला माणूससुद्धा राहणार नाही. आणि या खिडक्या तुटलेल्या आहे, हे काच तुटलेले आहे, सर्व गोष्टी हे तर जाऊ द्या, तुम्ही ऑपरेशन थिएटरमध्ये इतकी घाण वाईट परिस्थिती आहे की तिथं डायरेक्ट म्हणजे माणूस काय, चांगला माणूससुद्धा आजारी पडून जाईल तिथं गेल्यावर. थिएटर आहे सर्व म्हणजे पूर्ण हॉस्पिटलची अशी दुरावस्था झालेली आहे की तिथं डायरेक्ट म्हणजे डॉक्टर आल्यापासून इथं जास्त त्रास झालेला आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.